नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या कामाचा केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी घेतला आढावा. विमानतळ नामांतरणासंबंधी बोलण्यास दिला नकार. मुरुड येथील नांदगावमध्ये राज्य आंबा उत्पादक संघाचे अध्यक्ष चंद्रकांत मोकल यांच्या अध्यक्षतेखाली कृषी प्रदर्शन संपन्न. रत्नागिरीमध्ये कोकण विभागीय महसूल क्रीडा स्पर्धा 2023-24चा शानदार उद्घाटन सोहळा संपन्न. महसूल मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. आणि मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला पेण नगर परिषद मैदानावर पतंग महोत्सवाचे आयोजन. महिलांच्या पतंग महोत्सवाला शालेय विद्यार्थिनींचा देखील सहभाग. आता पाहूया सविस्तर वृत्त. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या कामाचा केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी आढावा घेतला. यावेळी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची नवी डेडलाईन त्यांनी दिली. 1 डिसेंबर 2024ची डेडलाईन होती, मात्र आता 31 मार्च 2025 ही नवीन डेडलाईन देण्यात आली आहे. 2 करोड प्रवाशांची हाताळणी करण्यास सक्षम असलेल्या या विमानतळात 4 टर्मिनल्स आणि 2 रनवे असणार आहेत.
हे प्रोजेक्ट मुंबईचा प्रोजेक्ट, गौरवचा प्रोजेक्ट, प्रोजेक्टचा समीक्षा विमानतळाचा प्रोजेक्ट नाही.
यासोबतच रोड, रेल आणि मेट्रो आणि सागरी मार्गाने जोडलेले हे एकमेव विमानतळ असणार आहे. यावेळी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामांतरणासंबंधी प्रश्न विचारला असता त्यांनी स्पष्ट बोलण्यास नकार दिलाय.
हे प्रोजेक्ट मुंबईचा प्रोजेक्ट, गौरवचा प्रोजेक्ट आहे.
नामांतरणाचा निर्णय हा पंतप्रधान आणि कॅबिनेट मंत्र्यांचा असून ते निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे.
प्रोजेक्टचा समीक्षा विमानतळाचा प्रोजेक्ट नाही.
नागर विमानन क्षेत्रामध्ये इकॉनॉमिक मल्टिप्लायर 3.1 आहे. म्हणजे की तुम्ही 1 रुपया टाकणार, त्याच्या 3 रुपयाचे इकॉनॉमिक मल्टिप्लायर आहे. Taxi agency, ride agency, hotel agency, आर्थिक विकास, आर्थिक प्रगती, इंडस्ट्रीची आणि एम्प्लॉयमेंट मल्टिप्लायर नागर विमानन क्षेत्रामध्ये डायरेक्ट प्लस इनडायरेक्ट दोघांना मिळून 6.0 आहे. म्हणजे एव्हरी डायरेक्ट एम्प्लॉयमेंट जवळ 6 इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट होतात. क्षमता फार आहे आणि आज विश्वमध्ये सिव्हिल एव्हिएशन, नागर विमानन क्षेत्राचा योगदान किसी भी राष्ट्राचा घरेलू उत्पादन दरमध्ये. आज तुम्ही औद्योगिकरणचा विषय मुंबई, नवी मुंबईमध्ये नाही पण देशामध्ये कोणता कोणामध्ये, तिथे पहिला प्रश्न आहे की तुमची प्लेनची कनेक्टिव्हिटीची काय स्थिती आहे. तर सिव्हिल एव्हिएशन बॅकबोन झाला आता देशाच्या विकास आणि प्रगतीचा. आपणचा दुसरा प्रश्न नामांकरणचा, ते नामांकरणचा निर्णय कॅबिनेट आणि पंतप्रधानचा आहे. व्यवस्थित समयामध्ये तुम्हाला पण ही सूचना मिळणार की नामांकन काय होणार ते एअरपोर्टचं.
रत्नागिरीमध्ये कोकण विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा 2023-24चा शानदार उद्घाटन सोहळा महसूल मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तर उद्योग मंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत हे या उद्घाटन समारंभाचे अध्यक्ष होते. यावेळी खासदार विनायक राऊत, आमदार भास्कर जाधव, महसूलचे अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, आयकर विभागाचे आयुक्त माधवी RM, विभागीय आयुक्त महेंद्र कल्याणकर, मुंबई उपनगर, मुंबई शहर तसेच सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी, रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार आदी उपस्थित होते.
द्वितीय क्रमांक sindhudurg,
यावेळी नासा व इस्रोसाठी पात्र ठरलेल्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात आला.
द्वितीय क्रमांक रायगड हस्ते सत्कार होत आहे आणि प्रथम क्रमांक रत्नागिरी. जोरदार टाळ्या. तृतीय क्रमांक रायगड जिल्हा, 100 मीटर. तृतीय क्रमांक रायगड जिल्हा, प्रथम क्रमांक रत्नागिरी जिल्हा.
रायगड जिल्ह्यातील मुरुड येथील नांदगावमध्ये महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघाचे अध्यक्ष चंद्रकांत मोकल यांच्या अध्यक्षतेखाली कृषी फलोत्पादन, सेंद्रिय सिंचन, फळपीक विमा प्रक्रिया, मार्केटिंग परिषद व सिद्धेश्वर ॲग्रोटेक प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रदर्शनात सेंद्रिय खते, बी बियाणे, कीटकनाशके, पेस्टिसाइड्स, सेंद्रिय उत्पादने व कृषी अवजारे यांचे स्टॉल लावण्यात आले होते. मुरुड, अलिबाग, रेवदंडा येथून आलेल्या शेतकऱ्यांना कृषीविषयक अनेक नवीन तंत्रज्ञान प्रयोग, आधुनिक शेती पद्धत, सेंद्रिय पद्धतीने करता येणारी शेती, पारंपरिक पद्धतीने शेती न करता आधुनिकतेची कास धरत शेती करण्यासाठीचे व खत व्यवस्थापन पद्धतींचे मार्गदर्शन कृषी शास्त्रज्ञ, कृषी अधिकारी यांनी केले. रायगड जिल्ह्यातील अनेक भागात भातशेती करण्यासाठीचे प्रमाण कमी झाले आहे. तसेच कोकणात गेल्या 2 ते 3 वर्षांपासून येथील हवामानात आमूलाग्र पद्धतीने बदल झालाय. त्यामुळे फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. कोकणात 720 किलोमीटरचा सागरी किनारा लाभलाय. खारी हवा असल्यामुळे मसाला पदार्थ, आंबा, काजू, फणस, नारळ, कोकम, जांभूळ आणि करवंदे इत्यादीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेता यावे यासाठी यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी डॉक्टर प्रकाश सिंगारे, संशोधन संचालक डॉक्टर बाळासाहेब सावंत, कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्यासह कृषी अधिकारी मार्गदर्शन करण्यासाठी यावेळी उपस्थित होते.
परंतु हाय
आणि त्यावेळेला त्यांचं बघितलं की ते अलिबागचे जरी प्रॉपर असले तरी संपूर्ण रायगड नव्हे तर महाराष्ट्रातला जे कोकण पट्टा आहे आपला, त्या कोकण पट्ट्यातील फळबागायतदार असतील किंवा भाजीपाला उत्पादन घेणारे शेतकरी असतील, तर तिच्या प्रश्नाच्या निमित्ताने कृषी विभाग इतर जसे आता जैन इरिगेशन असेल, ॲग्रोवेट कंपनी असेल किंवा माध्यमातून काय करता येईल त्याचा ते पुरेपूर उपयोग करून घेत असतात.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील पहिल्या राष्ट्रीय महामार्ग स्टील स्लॅग रॉड विभागाचे उद्घाटन नीती आयोगात सदस्य VK Saraswat यांच्या हस्ते करण्यात आले. विज्ञान मंत्रालयाच्या CSIR central road research इन्स्टिट्यूटने विकसित केल्यामुळे स्टील स्लॅग रोड तंत्रज्ञान आणि तंत्रज्ञान पोलाद उद्योगांच्या कचऱ्यांचे संपत्तीत रूपांतर करण्यात येणार असून NHAIला देशात मजबूत आणि पर्यावरणपूरक राष्ट्रीय महामार्ग तयार करण्यास मदत होणार आहे. या प्रक्रियेमुळे प्रदूषणविरहित राष्ट्रीय महामार्ग तयार करण्याचा आता मार्ग मोकळा झालाय.
सारस्वत साहब ने ऑलरेडी एक्सप्लेन कर दिया। और मेरे को याद है जब हमने ये प्रोजेक्ट लिया था 1 किलोमीटर।
आज एक बहुत महत्वपूर्ण इवेंट हुई है। इस इवेंट में सबसे बड़ा काम जो हुआ है, 1 किलोमीटर लंबी सड़क CRRI central road research institute की technology, जो कि स्टील स्लैग से रोड बनाने की technology है, उसका उद्घाटन हुआ है। इस प्रयास में हमने दो चीज़ ऑब्टेन की। एक चीज़ ये हमने ऑब्टेन की कि सस्ती सड़क, अच्छी सड़क, बेहतर सड़क, स्ट्रॉन्गर सड़क, ड्यूरेबल सड़क बन के तैयार हुई। तीसरी चीज़ इसमें ये फ़ायदा हुआ कि जो नेचुरल एग्रीगेट्स हम सड़क बनाने में यूज़ करते थे, अब हमको उसका यूज़ नहीं करना पड़ेगा। और चौथी चीज़ और भी है कि JS जो स्टील प्लांट्स हमारे देश में हैं, वहाँ millions of ton steel slag इकट्ठा हुआ है, जो कि एक वेस्ट के रूप में हैजार्ड है। तो उसको अभी हम उपयोग करके वेस्ट टू वेल्थ जिसको बोलते हैं, वो हम क्रिएट कर रहे हैं। आपने हमारे ऑनरेबल प्राइम मिनिस्टर साहब को कई बार भाषणों में सुना होगा, वो हमेशा कहते हैं देश में जितना वेस्ट है उसको हम वेल्थ में कन्वर्ट करें, उसको एनर्जी में कन्वर्ट करें, उसको हम किसी और चीज़ में कन्वर्ट करें। तो ये technology जो पांडे जी ने डेवलप की है, CRRI ने डेवलप की है, ये उस दिशा में एक बहुत महत्वपूर्ण कदम है। और हम चाहेंगे कि NHAI और बाकी सड़क बनाने वाली संस्थाओं के साथ मिलके इसका ज़्यादा से ज़्यादा प्रयोग हो, उपयोग हो, जिससे हम जो नेचुरल एग्रीगेट्स के लिए हिल्स को तोड़ते फोड़ते हैं वो कम हो जाए और हमारे देश का जो वातावरण है उस पर कोई खराब प्रभाव न पड़े.
महिला अत्याचार विरोधी मंच व अंकुर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला महिलांचा पतंगोत्सव कार्यक्रम दरवर्षी साजरा करण्यात येतो. या महोत्सवाला पेणमधील सामाजिक कार्यकर्त्या वैशाली पाटील यांचा पुढाकार असतो. या पतंगोत्सवाचे उद्घाटन पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने यांच्या उपस्थितीत करण्यात आला. महत्त्वाची बाब म्हणजे शालेय विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी घेतला होता. या सर्वांच्या उपस्थितीत या मिळून साऱ्या जणींनी पतंग उडवले आणि निर्धार माझा आहे स्वाभिमानाने जगण्याचा असा महिला सक्षमीकरणाचा नवा संदेश या पतंग महोत्सवातून देण्यात आला. हा या कार्यक्रमाच्या आयोजनामागचा हेतू असल्याचं सांगण्यात आलं. या पतंग महोत्सवाचे यंदाचे 11वे वर्ष. महिला अत्याचार विरोधी मंचतर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा प्रभाव या महिला संघटनेवर आहे. निर्भया प्रकरणानंतर या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पेण एज्युकेशन सोसायटी अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जिल्हा संघटक दीपश्री पोटफोडे, संयोजिता टेमघरे, अंकुर ट्रस्ट संस्थेच्या वाघ आणि पेण शहरातील महिला अत्याचार विरोधी मंचच्या सर्व महिला पदाधिकारी व सदस्य व विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
महिला अत्याचार विरोधी मंचाची स्थापना निर्भया प्रकरणानंतर झाली आणि हे पतंगोत्सवाचं 11वं वर्ष आपलं आहे. दरवर्षी आपण एक कॅम्पेन घेतो, एक अभियान घेतो आणि या अभियानाच्या शेवटी आपण पतंगोत्सव करत असतो. या वर्षीचं अभियान होतं निर्धार माझा. या निर्धार माझामध्ये आपण म्हटलं की महिलांवरील हिंसाचार आम्ही सहन करणार नाही आणि निर्धार माझा आहे हिंसाचाराविरुद्ध लढण्याचा, निर्धार माझा आहे स्वावलंबी बनण्याचा, निर्धार माझा आहे बालविवाह रोखण्याचा आणि निर्धार माझा आहे तो स्वाभिमानाने जगण्याचा, निर्धार माझा आहे धर्मांध शक्तीच्या विरोधात संघर्ष करण्याचा. आणि ह्या अभियानाची सांगता आजच्या पतंगोत्सवाने होत आहे.
अयोध्येमध्ये श्रीराम मंदिरात 22 जानेवारीला प्रभू रामचंद्रांची प्राण प्रतिष्ठापना होणार आहे. या सोहळ्याचे अक्षता निमंत्रण अभियान सुरू आहे. कणकवली उपजिल्हा रुग्णालयात आमदार नितेश राणेंनी अभियानांतर्गत घरोघरी जाऊन अक्षता, छायाचित्र आणि माहिती पत्रकाचे वाटप केले. यावेळी गडी तामणे येथील उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांनी आमदार nitesh rane यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त Maze Kokan.